नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी परत एकदा RRB NTPC वरील लसावी आणि मसावी वरील विचारण्यात आलेले PYQचा सराव. हो मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण काम, काळ आणि मजूर आणि नळ आणि टाकीवरील उदाहरणे बघितले. RRB NTPCमध्ये जे काही प्रश्न तुम्हाला विचारण्यात येतात, जसं की 2016-17, 2021-22 या वर्षी विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नांचा सराव संच आपण मागील व्हिडिओमध्ये बघितला होता. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण लसावी आणि मसावी यावरील विचारण्यात आलेले प्रश्नांचा सराव आपण बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो बघा, मसावी दोन संख्यांचा मसावी आणि लसावी तुम्हाला दिलेला आहे. दोन संख्यांचा मसावी आणि लसावी 6 आणि 36 आहे. ठीक आहे, मसावी आहे 6 आणि लसावी आहे 36. दोन संख्यांचा मसावी आणि लसावी 6 आणि 36 आहे. जर त्यापैकी एक संख्या 12 असल्यास दुसरी संख्या काढा. हा प्रश्न तुम्हाला मित्रांनो RRB NTPCच्या 2016च्या 2021च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तुमच्याकडे 4 ऑप्शन आहे, 4 पर्याय आहे, योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. आता अशा प्रकारचं उदाहरण सॉल्व करताना तुम्हाला काय सांगितलं आहे बघा, दोन संख्यांचा लसावी आणि मसावी दिलेला आहे. मसावी आहे 6, लसावी आहे 36. त्यापैकी एक संख्या तुम्हाला दिली आहे 12. ठीक आहे, एक संख्या दिली आहे 12, तर दुसरी संख्या तुम्हाला काढायची आहे. ठीक आहे, तर अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. लसावी गुणेला मसावी करा, लसावी गुणेला मसावी किंवा मसावी गुणेला लसावी आणि दिलेल्या संख्येनं एक संख्या तुम्हाला दिली आहे, कोणती, 12, तर त्या 12ने लसावी गुणेला मसावीला भागायचं आहे. 12 एक 12, 12 त्रिक 36 आणि साइन त्रिक 18, म्हणजे दुसरी संख्या 18 येतील. पर्याय क्रमांक दुसरा. अत्यंत सोपा प्रश्न आहे. लसावी गुणिले मसावी भागेला दिलेली एक संख्या जर तुम्ही केली तर तुम्हाला दुसरी संख्या सहजरित्या मिळून जाईल. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, 24 आणि 144चा मसावी तुम्हाला 10p plus 4, 10p अधिक 4 दिलेला आहे, तर p ची किंमत काढा. असा हा प्रश्न RRB NTPC 2021च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. आता बघा, हा सुद्धा प्रश्न अत्यंत सोपा आहे. तुम्हाला बघा काय दिलं आहे, तुम्हाला सांगितलं आहे की 24 आणि 144चा मसावी 24 आणि 144चा सुरुवातीला मसावी आपण काढून घेऊया. आता 24 आणि 144चा मसावी काढण्यासाठी या दोन्ही संख्याला कुठल्या संख्येने मोठ्यात मोठे कुठली संख्या आहे अशी की भाग जाते, तर 24नं भाग जाते. 24नं 24ला भाग दिल्यास 24 1 24 आणि 24नं 144ला भाग दिल्यास 6 1. ठीक आहे, 24 सखा 144. आणखी कुठली अशी संख्या आहे का की या 1 आणि 6ला भाग जाईल? नाही. मग आपला मसावी झाला 24, आपला मसावी झाला 24. ठीक आहे, पण मित्रांनो मसावी तुम्हाला ऑलरेडी गिवन आहे किती, 10p अधिक 4. ठीक आहे, तुम्हाला पहिलेच दोन संख्यांचा मसावी दिलेला आहे किती, 10p अधिक 4. मग मसावी बरोबर मसावी तर 10p अधिक 4 बरोबर 24, 10p अधिक 4 बरोबर 24. ठीक आहे, 10p बरोबर 24 आणि ह्या 4 तिकडे गेल्यास वजा, म्हणजे 24 वजा 4 म्हणजे किती 20 आणि 10 भागेला 20 भागेला 10 म्हणजे किती 2. पीची किंमत किती येणार, 2 येणार. पर्याय क्रमांक पहिला. अत्यंत सोपा प्रश्न आहे. RRB NTPCच्या 2021च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, दोन संख्यांचा लसावी 721 दिलेला आहे. ठीक आहे, दोन संख्या आहे, दोन संख्यांचा लसावी तुम्हाला 721 दिले आहे, पण त्या दोन संख्या तुम्हाला प्रमाणात दिल्या आहे 1:3, 1:7, सॉरी, त्या प्रमाणात दिल्या आहे 1:7 या प्रमाणात दिलेल्या आहे. ठीक आहे, दोन संख्यांचा लसावी तुम्हाला 721 दिलेला आहे आणि त्या दोन संख्या तुम्हाला प्रमाणात दिल्या आहे 1:7, तर तुम्हाला त्या संख्यांची बेरीज काढायची आहे. ठीक आहे, त्या दोन संख्यांची बेरीज किती मित्रांनो, असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे RRB NTPCच्या 2021च्या परीक्षेत. तर बघा, घाबरण्याचं काही कारण नाही, अत्यंत सोपा प्रश्न आहे. सुरुवातीला त्या दोन संख्या कोणत्या आहे आपणास माहीत नाही, त्या दोन संख्यांचा तुम्हाला प्रमाण दिलं आहे. मग गृहीत धरा की पहिली संख्या x आणि दुसरी संख्या 7x. ठीक आहे, x गुणिला 1 म्हणजे x आणि x गुणिला 7 म्हणजे 7x. तर त्या दोन संख्या आपण गृहीत धरल्या, पहिली संख्या x आणि दुसरी संख्या 7x. आता यांचा लसावी किती येतो रे मित्रा? लसावी काढण्यासाठी आता लसावी यांचा 7x येतो. ठीक आहे, पण तरी जर तुम्हाला माहीत नसेल तर लसावी कसा काढायचा? सुरुवातीला x याला जर भाग दिला तर इथे येतो 1, इथे येतो 7 आणि परत 7ने इथे भाग दिल्यास इथे 1, इथे 1, म्हणजे 7 गुणिला x किती येतात? लसावी येतो 7x.
लसावी किती? 7x. ठीक आहे, आता लसावी 7x आहे, पण तुम्हाला मित्रांनो लसावी दिलेला आहे. लसावी किती आहे? 721 दिलेला आहे. ठीक आहे, मग लसावी जर 721 दिला असेल तर एक्सची किंमत किती येईल? 721 भागेला 7 केल्यास 103 येतात. ठीक आहे, एक्सची किंमत किती? एक्सची किंमत 103. मग एक्सची किंमत 103, एक्सची किंमत 103 आणि 7xची किंमत, 7xची किंमत किती? 7 गुणिले 103 म्हणजे 7 त्रिक 21, 7 0 0 आणि 7 1 7. ठीक आहे, 7 त्रिक 21, 1 हातचे आले 2, 7 0 0 आणि 2 आणि 7 1 7. ठीक आहे, म्हणजेच त्या दोन संख्या एकास 7 या प्रमाणात दिल्या आहे, तर त्या दोन संख्या कोणत्या रे मित्रा? 103 एक पहिली संख्या आणि 721 ही दुसरी संख्या. ठीक आहे, मग आता ही पहिली संख्या आणि दुसरी संख्या आपल्याला जर मिळाली असेल तर पहिली संख्या आणि दुसरी संख्या यांची तुम्हाला काय विचारली आहे? यांची तुम्हाला बेरीज विचारली आहे. मग बेरीज करा, बेरीज 4, 3 आणि 1 4, 2 आणि 8, 824 याचं उत्तर येणार, पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, अशा प्रकारचा हा होता आपला अत्यंत सोपा प्रश्न. हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा, RRB NTPC 2021च्या परीक्षेत विचारण्यात आलेला. चला बघूया नंतरचा प्रश्न. प्रश्न क्रमांक चौथा बघा, वर्गमुळात 169, वर्गमुळात 169, वर्गमुळात 169. इथे मी लिहितो प्रश्न क्रमांक चौथा, वर्गमुळात 169, वर्गमुळात घनमुळात 27, घनमुळात 27 आणि घनमुळात 64 आणि वर्गमुळात 124 यांचा लसावी काढा. ठीक आहे, तुम्हाला वर्गमुळात 169, घनमुळात 27, घनमुळात 64 आणि वर्गमुळात 144 यांचा विचारलेला आहे लसावी, यांचा लसावी किती ते तुम्हाला विचारलेलं आहे. मग अत्यंत सोपा, बघा घाबरून जाण्याचं काही कारण नाही. वर्गमुळात 169 म्हणजे किती? 13. घनमुळात 27 म्हणजे किती? 3. घनमुळात 64 म्हणजे किती? 4 आणि वर्गमुळात 144 म्हणजे किती? 12. आता 13, 3, 4 आणि 12 यांचा तुम्हाला काढायचा आहे लसावी. काय काढायचं आहे? लसावी. मग लसावी काढण्यासाठी बघा मित्रांनो काय करायचं आहे, अशी संख्या बघा की तिघांनाही चौघांनाही भाग जाईल अशी संख्या आहे का कुठली? नाही. मग तिघांनाही भाग जाईल अशी आहे का कुठली? नाही. मग दोघांना भाग जाणारी कुठली आहे? तर 4 आहे. मग 4न भाग दिल्यास 13ला भाग जातो का? नाही. 3ला भाग जातो का? नाही. 4ला भाग दिल्यास 1, 4ने 12ला भाग दिल्यास 3. ठीक आहे. मग बघा 3न भाग जातो 3ने, इथे 13 जसाच्या तसा, 1 1 आणि 1. ठीक आहे. आणखी कुठली संख्या आहे का? मग 13ने भाग द्या, मग 1 1 1 आणि 1. मग आता मित्रांनो 13 4 त्रिक 12 गुणिले 13 म्हणजे किती? 156. तुम्हाला लसावी विचारला आहे, लसावी किती येत आहे? 156 येत आहे. पर्याय क्रमांक तिसरा. RRB NTPCच्या 2021च्या परीक्षेत विचारण्यात आलेला अत्यंत चिल्लर प्रश्न. ठीक आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा मित्रांनो, RRB NTPC 2021च्या परीक्षेत विचारण्यात आलेला प्रश्न, दोन संख्यांचा मसावी हा दोन संख्यांचा लसावी हा मसावीच्या 20 पट आहे. ठीक आहे. लसावी कसा आहे? मसावीच्या 20 पट आहे. मग आपण इथे लिहूया, लसावी हा मसावीच्या किती पट आहे? 20 पट आहे. ठीक आहे. आपण इथे लिहिलं की लसावी हा मसावीच्या कसा आहे? 20 पट आहे. आणि लसावी आणि मसावी यांची बेरीज 504 आहे. लसावी मी परत इथे लिहितो, लसावी आणि मसावी यांची बेरीज 104 आहे. जर त्या संख्यांचा फरक 24 असेल, त्यांचा फरक 24 असेल तर त्या संख्यांची बेरीज किती? त्या संख्यांचा फरक जर 24 असेल तर त्या संख्या सुरुवातीला काढा आणि आलेल्या संख्यांची करा बेरीज. तुम्हाला 4 ऑप्शन दिलेले आहे, 4 पैकी योग्य पर्याय निवडा. ठीक आहे. मग आता बघा अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये काय करायचं, लसावीची किंमत दिली आहे तुम्हाला 20 मसावी. ठीक आहे. मग लसावीची किंमत किती रे मित्रा? 20 मसावी अधिक मसावी जसाच्या तसा बरोबर 504. 20 अधिक 1 21 मसावी बरोबर 504.
मसावी बरोबर 504ला जर आपण 21नं भाग दिला, 504ला सपोज 21नं भाग दिला तर 21 दोने 42, उरले 8, 84, 21 चोक 84, म्हणजे मसावी किती येतील? 24 येतील. ठीक आहे, मसावी किती येतील? 24. आता बघा, मसावी जर 24 असेल, मसावी जर 24 असेल तर यावरून लसावी किती होईल? 24 मची किंमत, मसावीची किंमत 24, 24 गुणिला 20 म्हणजे 24 दोने 48, 480. ठीक आहे, लसावी किती होतील? 480. आता बघा, तुमच्याकडे मसावी आहे आणि लसावी आहे, मसावी आहे आणि लसावी आहे. समजा लसावीला जर तुम्ही 24नं भाग दिला, लसावीला जर तुम्ही मसावीनं जर भाग दिला तर किती येतात बघा, 24 दोने 48 म्हणजे 20. ठीक आहे, 20चे फॅक्टर पाडा. 20चे फॅक्टर किती होतात? 20चे फॅक्टर होतात 5 चोक 20. 20चे फॅक्टर किती? 5 चोक 20. आता 5 चोक 20 जर मिळत असेल आपल्याला, 5 चोक 20, तर आपल्याकडे 4 फॅक्टर आहे, कोणते? 5 आणि 4. त्या 5 आणि 4नी मसावीला गुणा म्हणजे किती येतात? 24 चोक 96 आणि 24 5 120. बघा यांचा फरक 24 आहे का तुम्हाला? आता दोन संख्या मिळालेल्या आहे तुम्हाला, 96 आणि 120, यांचा फरक 24 येतो का बघा, तर हो साहजिकच आहे. 120मधून 96 जर आपण वजा केले तर तुम्हाला 24 मिळेल, म्हणजे दोन संख्यांचा फरक 24 मिळेल. म्हणजे आपल्याला त्या दोन संख्या मिळालेल्या आहे. पण तुम्हाला विचारले आहे की त्या दोन संख्यांची बेरीज करा, मग यांची बेरीज करा मित्रांनो. 6 आणि 0 6, 9 आणि 2 11 1, हाताला 1 आणि 1 म्हणजे 2, 216, पर्याय क्रमांक दुसरा. ठीक आहे, अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक आपला पाचवा. ठीक आहे, बघूया आपण नंतरचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 6 बघा, RRB NTPC 2022, म्हणजे हा प्रश्न मित्रांनो मेन एक्झाममध्ये CBT 2 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न काय म्हणतो, दोन संख्यांचे गुणोत्तर 11:4 आहे. दोन संख्यांचे गुणोत्तर 11:4 आहे आणि त्यांचा मसावी 16 आहे. त्यांचा मसावी तुम्हाला दिला आहे 16. मसावी किती दिला आहे? 16. तर त्या संख्यांची बेरीज किती? दोघांचा मसावी दिला आहे आणि दोन संख्या तुम्हाला गुणोत्तरामध्ये दिल्या आहे, तर त्यांचा तुम्हाला त्या दोन संख्यांची बेरीज काढावं लागेल. मग बेरीज करण्यासाठी दोन संख्या माहीत असणं सुरुवातीला गरजेचं आहे. ठीक आहे, मग गृहीत धरा की पहिली संख्या 11x, पहिली संख्या 11x, दुसरी संख्या 4x, दोघांची तुम्हाला बेरीज विचारली आहे. दोघांची बेरीज किती होतात? 15x. ठीक आहे, 15 गुणिला एक्सच्या जागी 16 लिहा, म्हणजेच 15 सख 89, 0 हातच्याले 9, 15 एक 15, 15 आणि 9 24, म्हणजे 240. पर्याय क्रमांक दुसरा. अत्यंत सोपा प्रश्न आहे. दोघांची बेरीज करा, दोघांच्या बेरीजमध्ये जे तुम्हाला मसावी दिली आहे, मसावीची किंमत दिली आहे, ती त्या संख्येमध्ये गुणा, म्हणजे तुम्हाला 240 हे उत्तर मिळतील. पर्याय क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक 7 बघा. आता हा प्रश्नसुद्धा तुम्हाला RRB NTPCच्या 2022च्या CBT 2मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न काय म्हणतो, दोन संख्यांचे गुणोत्तर 3:4 आहे. दोन संख्यांचे गुणोत्तर तुम्हाला दिला आहे 3:4 आणि लसावी दिला आहे 480. लसावी किती दिला आहे? 400. लसावी दिला आहे 480. तर मसावी काढा. अत्यंत सोपा प्रश्न आहे. यांचा करा गुणाकार, 3 चौक 12 आणि त्या 12ला त्या 12ने 480ला भागून द्या, म्हणजे 12 एक 12, 12 चौक 48, म्हणजे मसावी मिळतील तुम्हाला 4 वर 1 0 40. पर्याय क्रमांक 1. अशा प्रकारचा अत्यंत सोपा CBT 2च्या एक्झाममध्ये विचारण्यात आलेला हा तुम्हाला प्रश्न आहे 2022च्या. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण यामध्ये lasavi आणि मसावी यावरील PYQ बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण अशाच प्रकारच्या आणखी एक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.